श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अश्विन शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला दुर्गादेवीने महिषासुराचा तर लंकेत श्रीरामाने रावणाचा वध केला होता, म्हणून या दिवशी विजयादशमी किंवा Dussehra सण साजरा करण्यात येतो. यंदा Dussehra ला अशुभ संकेत निर्माण झाले आहेत. शारदीय नवरात्रीला सुरू असून दररोज दुर्गादेवीच्या विविध रूपांची पूजा केली जात आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला देवीचं विसर्जन करून विजयादशमी साजरी करण्यात येते. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा तर लंकेत श्रीरामाने रावणाचा वध केला होता. 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा Dussehra चा दिवस, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि विजयाचा उत्साह साजरा करण्यात येतो. मुहूर्ताची गरज नसते. लोक सोनं खरेदीपासून वाहन खरेदी, घर गृहप्रवेशासह अनेक शुभ कार्य करतात. पण यंदा Dussehra च्या दिवशी अशुभ संकेत मिळत आहे असं वैदिक ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. विजयादशमीच्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असूनही Dussehra चा दिवस शुभ मानला जात नाही आहे. याशिवाय विजयादशमीला काही कामं करण्यासही मनाई आहे. यामध्ये विजयादशमी अशुभ असण्यामागील कारणं आणि कोणत्या गोष्टी करण्यास मनाई आहे ते आपण ज्योतिषांकडून जाणून घेऊया. Dussehra कधी आहे? यावर्षी विजयादशमी तिथी 12 ऑक्टोबरला सकाळी 11:05 वाजेपासून दुसऱ्या दिवशी 13 ऑक्टोबरला सकाळी 9:54 वाजेपर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत उदयतिथी लक्षात घेऊन विजयादशमी 12 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात विजयादशमीला विशेष महत्त्व आहे. तसेच प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. त्यानुसार देवीच्या येण्यापासून ते जाण्यापर्यंतचा सर्व प्रवास ठरवला जातो. यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये मा दुर्गा डोलीत येते. माता राणीचे डोलीत येणे म्हणजे अशुभ मानलं जातं. तर देवीचं विसर्जन विजयादशमीच्या दिवशी होते. यंदा विजयादशमी शनिवारी आली असून या दिवशी दुर्गादेवी मोठ्या नख्या असलेल्या कोंबड्यावर परतणार आहे. हे देखील अशुभ संकेत मानले जात आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हे अशुभ मानले जात आहे. त्यासाठी Dussehra च्या दिवशी या गोष्टी करू नका. जर तुम्ही यावर्षी विजयादशमीला गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर करू नका. त्याशिवाय जमीन किंवा वाहन खरेदी करणार तर ही गोष्ट करू नका. तसंच तुम्ही तुमच्या मुलीला सासरच्या घरी पाठवण्याचा विचार करत असाल तर अजिबात करू नका. अशा तऱ्हेने विजयादशमी शनिवारी असल्याने ती अशुभ ठरली आहे असं वैदिक ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ सांगतात. अन्यथा नकारात्मक परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.